मंत्री अमित शाह आज रायगड दौऱ्यावर आहेत. रायगड किल्ल्यावरील कार्यक्रम आटोपल्यावर ते राष्ट्रवादी काँग्रेसचे Ajit Pawar गटाचे खासदार सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी गेले आणि तिथे त्यांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. त्यांच्यासोबत मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, उपमुख्यमंत्री Eknath Shinde सुद्धा उपस्थित होते. या स्नेहभोजनाचं निमंत्रण भरत गोगावलेंना सुद्धा होतं, पण गोगावलेंनी तटकरेंच्या घरी जाणं टाळलं. रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा अजून कायम आहे, त्यामुळे गोगावलेंनी स्नेहभोजनाला जाणं टाळलं असं कळतंय. तटकरेंच्या लंच डिप्लोमसीमुळे पालकमंत्री पदाचा तिढा सुटेल का हे बघायचं. तटकरेंच्या घरी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, त्यामुळे पालकमंत्री पदावरही चर्चा झाली अशी शक्यता वर्तवली जाते.
हे बघा, ते वेगळ्या दौऱ्यावर आहे. एवढा मोठा माणूस देशाचा गृहमंत्री एका जिल्ह्याच्या पालकमंत्र्याकरता गोष्ट करेल का? विनाकारण काही गोष्टींना आपण पत्रकारांनी बांधवांनाही माझी विनंती आहे की येता कशा करताय, पालकमंत्रीपदाकरता येत आहे का? चलो मैं आ रहा हूँ भाई पालकमंत्री का पद छोड़ने के लिए. ते कार्यक्रमाला येत आहे, तर आपल्याला हात जोडून विनंती आहे, हा सामोपचाराने प्रश्न देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदेजी, Ajit Pawar हे सोडण्याकरता सक्षम आहेत.